दिसतं आम्ही करदा खुडणार आहोत.
दुष्टी श्री भवर फिरकाय उंबर माये.
म्हणजे मांडवणच तुम्ही बघू शकता किती करदा तर आम्ही मग बसल्या बसल्या जरा तोडतो असं करदांचा आस्वाद घेता.
तिसरी भवर फिरकाय उंबर माये. रामा संग सीता पिर कलसी नाये.
मग भाग्यश्रीला नाही.
रामा संग सीता पिर कलसी नाये.
तर आज आहे म्हणजे लग्नाचा दिवस आणि काल हा रात्री म्हणजे या झाली हल्दी आणि आता सगळं मामाचं आलं आणि काकण बोलताना काकण बांधायला नवरीला, तर कसं बांधतात ते बघू आपण, चला. आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
काकन बांधाला मामीनी भाचीला गोर भरविला. मामा यो आला काकन बांधाला मामीनी भाचीला गोर भरविला.
प्रितेश भावाने यो मान काही दिला आलेल्या साऱ्या त्या पाहुण्यांना.
हलद गाजते या आज पेनकर पाड्याला.
हो हलद गाजते या आज पेनकर पाड्याला.
आमचे प्रतीक्षा नवरीचे या गो हलद लावाला. मामा यो आला ये काकन बांधाला मामीनी भाचीला गोर भरविला.
प्रितेश भावाने यो मान काही दिला आलेल्या साऱ्या त्या पाहुण्यांना.
हलद गाजते या आज पेनकर पाड्याला. हो काकन बांधाला मामीनी भाचीला गोर भरविला.
प्रितेश भावाने यो मान काही दिला आलेल्या साऱ्या त्या पाहुण्यांना.
आज पेनकर पाड्याला.
बांधाला मामीनी भाचीला गोर भरविला.
प्रितेश भावाने यो मान काय दिला आलेल्या साऱ्या त्या पाहुण्यांना.
हलद गाजते या आज पेनकर पाड्याला. काकण बांधाला मामीनी भाचीला गोर भरविला. मामा यो आलाय काकण बांधाला मामीनी.
प्रितेश भावाने यो मान काय दिला आलेल्या साऱ्या त्या पाहुण्यांना.
हलद गाजते या
प्रितेश भावाने यो मान काय दिला आलेल्या साऱ्या त्या पाहुण्यांना.
हलद गाजते या आज पेनकर पाड्याला.
तर आमच्या मामीशी बघा आणि मावशीची आणि नवरीच्या मामीशी मावशीची नंदच भाऊजाईंचा काढ जरा.
काय फोन करू?
हा, नाही, नंदच भाऊजाई.
चालू आहे का? चालू नाही ना?
हा, नंदच भाऊजाई.
बटन दाबू ना? यो दाबू ना? चालू आहे. ये सुवर्ण घे ना, काय करू?
ये ना जरा.
नानीने एकदम मस्त केलेला आहे.
खूप मजा
हा.
नानी, नानी सुनबाईकडनं.
हा, दोघी जण.
ट्रेन होते.
हा का, बरोबर. ए नमिता, एकदा दाखव. नमिता, ए नमिता, एकदा यांना सांग ना कसं करिअर.
हे मॅडम शिकवतात बघा इकडे सगळ्या.
एकदा सांग कसं.
चालत कसं यायचंय. हा, असं चाला ना, त्याला काय होतंय? हा, 2 मिनिटं चालायचंय. हा, बरोबर बरोबर.
तर आता घ्या, चला आता बघ.
पदर नंतर एंडिंगला जेव्हा तुम्ही लगेच नका पदर धरू.
हे जे ना आहे ना.
अरे थोडा लांब काठी काठी सरका अशी ती पदराची झाली जुनी.
लावले सगळे मी हाईट नुसार, तर माझा नंबर लास्टला म्हणून मी
तुम्हाला शेवटचा
शेवटचा नंबर.
फोटोग्राफर आहेत आमचे ना. एक जण इकडनं इकडनं नको, डायरेक्ट सरळ जा. इकडे काय वळायला जागा नाही, थोडासा सरळ जायचं. हा, मग जा, सरळ जा.
फिरवायचं.
एक जण इकडे जायचं, एक जण इकडे जायचं. नाही तर राहिलं उभ्या.
ऐक ना, ते तुझे जाऊ दे.
पाटीरा.
आम्ही बाय जातीच्या कोलीनी ग कोलीनी, मावराई किते तोलुनी बाई तोलुनी. आम्ही बाय जातीच्या कोलीनी ग कोलीनी, मावराई. आम्ही बाय जातीच्या कोलीनी ग कोलीनी, मावराई किते तोलुनी बाई तोलुनी. आम्ही बाय जातीच्या कोलीनी ग कोलीनी, मावराई. आम्ही बाय जातीच्या कोलीनी ग कोलीनी, मावराई किते तोलुनी बाई तोलुनी. आम्ही बाय जातीच्या कोलीनी ग कोलीनी, मावराई किते तोलुनी बाई तोलुनी. आम्ही बाय जातीच्या कोलीनी ग कोलीनी, मावराई. आम्ही बाय जातीच्या कोलीनी ग कोलीनी, मावराई किते तोलुनी बाई तोलुनी. आम्ही बाय जातीच्या कोलीनी.
दोघीच आहेत, एकच आहे का?
हा हो.
मी सांगते तसं खरं नाही.
सावधान.
मी तुमचा फेस नाही दिसत. असं असं क्रॉस पकडा थोडं.
कॅमेरा ना.
मोठा करा ना, इकडे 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 सारखा ना असा. त्या बाकीच्यांना पण ऍडजस्ट झालं पाहिजे ना. मी काय म्हणतो, आपलं दीपा खांद्यावर ठेवून असा.
कसा कसा कसा? बाबा.
आयडिया केली फोटो काढायसाठी. बाबा इकडे पंख्यात जायचो.
तिची तिची भाऊजच घ्या.
व्हिडिओ.
या ना नंतर व्हिडिओ.
सरस्वती कलसीनाये. पहिले बावर पर काय उंबर माये, पहिले बावर पर काय उंबर माये. चांदा संग चांदी पिर कलसीनाये, चांदा संग चांदी पिर कलसीनाये. दुसरे बावर पेर काय उंबर माये, दुसरे बावर पेर काय उंबर माये. चौथी वावर पेर काय उंबर माये, चौथी वावर पेर काय उंबर माये.
धामना पण का?
खंडोबा संग मालसा पीर कलसी नाये.
इंद्रा त्यांच्या घरी.
खंडोबा भानू पिरा कलसी नाये. पाचवी व्यवहार पीर काळुंबर माये. पाचवी व्यवहार पीर काळुंबर माये. विठोबा संग रुक्मिणी पीर कलसी नाये. विठोबा संग रुक्मिणी पीर कलसी नाये. नवरी संग करुण पीर कलसी नाये. नवरी संग करुण पीर कलसी नाये.
मस्त निसर्गाच्या सानिध्यात करदा.
करवंदाचा आस्वाद घेत आहे.
करवंदा.
झाले का पाच? पाच फेर झाले ना? हा, मग आता इथून नवरीला बोला, अशी जा.
करदा आणि नीलम वहिनीला करदा.
हा, इकून जा.
नाही खाली. तर सगळं मामूस आता काकण बांधून करदा खायला आल्या. दादानी भारी या बनवले बा. पलसाच्या असं पानान भारी वाटतं. सगळं मामूस आता आलेलं आणि करदा खायला.
धागा कारी द्या लगेच, चला धागा करा.
तो इकडं नवरी नांदत आहे.
हा.
बाकी दे.
ठेव, ठेव. दे आता मांडवाला लावते आणि दिवा पण तू आता कुठं लावशील? हा, बस, बस.
काकण बांधून मामूस करदा.
माझ्या धागा करा आता. पान सुपारीचा हिरा, पान सुपारीचा हिरा, दोघं आई मिळत झालं, दोघं आई मिळत झालं. अक्का कारला कसं काय? अक्काने करायचा एकच पदर, ते वरमयानं दोर करायचं आहे ना.
आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, सोपं आहे. जय आगरी कोली.